नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताज्या मसाल्यापासून बनवले जाणारे चमचमीत गावाकडचे खारं वांग. खारं वांग बनवण्यासाठी मी येथे पावशेर फ्रेश वांगे घेतले आहेत. याचे आपण सर्व काटे काढून घेऊया. हे पहा, वांग्याचे सर्व काटे काढून झाले आहेत. आता आपण याचे चार भाग करून घेऊया. आपण आतमधून चेक करूया वांगे किडके आहे का. हे पहा, वांगे किडके नाहीये. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून देऊया. आता आपण अशा प्रकारे सर्व वांग्यांचे चार भाग करून घेऊया. हे पहा, आपले सर्व वांगे कट करून झाले आहेत. आता आपण खारं वांग्यासाठी लागणारा मसाला पाहूया. खारं वांग बनवण्यासाठी मी येथे अर्धा कप शेंगदाणे भाजून घेतले आहेत, वन फोर्थ कप सुके खोबरे खिसून घेतले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे, दोन दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, चार लवंगा घेतल्या आहेत, दोन मिरे घेतले आहेत, एक टीस्पून जिरे घेतले आहेत, तीन मी येथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, वन फोर्थ कप मी येथे तीळ भाजून घेतले आहेत. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. हे पहा, मसाला बारीक करून झाला आहे. आता आपण हा सर्व मसाला एका ताटामध्ये काढून घेऊया. या मसाल्यामध्ये आता आपण एक टीस्पून मीठ टाकून घेणार आहोत, एक टीस्पून हळद टाकून घेणार आहोत, एक टीस्पून धने पावडर टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स केलेला हा मसाला आता आपण हे वांग्यामध्ये भरून घेऊया.
हे पहा, वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे. आता आपण वांग्याची भाजी करायला घेऊया. खारं वांग बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस चालू करून घेऊया. कढईमध्ये चार टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले आहे, हिंग टाकून घेऊया. दोन तमालपत्रे टाकून घेऊया. अर्धा टीस्पून जिरे टाकूया. एक टीस्पून मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये आपल्याला हे वांगे टाकून द्यायचे आहेत. आता हा राहिलेला मसाला टाकून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता अर्धा कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं आणि पाणी गरम करूनच टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची टेस्ट चेंज होत नाही आणि भाजीला तरीही छान येते, त्याच्यामुळे गरम पाणी करूनच टाका. आता आपण कढईवरती झाकण ठेवून हे वांगे शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून चेक करूया वांग शिजलं आहे का. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी तरी आली आहे भाजीला. हे पहा, वांग शिजलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया. आता याच्यावरती आपण थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपलं चमचमीत ताज्या मसाल्यातलं गावाकडचं खारं वांग तयार झालं आहे. मस्त असा सुगंध सुटला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.